आज तारीख आहे अकरा जुलै, तर शेतकऱ्याला म्हणा तेरा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान राज्यात सगळीकडेच पाऊस पडणार आहे.
हा हा हा.
विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, त्याच्यानंतर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र सगळीकडेच.
हम्म हम्म हम्म.
हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, अकोला, पुसद, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, त्याच्यात परभणी, जवळपास हे तेरा तुम्हाला तेरालाच येईल आणि इकडं काही भागात चौदाला येईल, पण तेरा ते वीसचा मुसळधार पाऊस पडणार आहे.
तेरा ते वीस तेरा ते वीस मुसळधार पाऊस.
आज आणि उद्या दोन दिवस आहेत आणखीन कामं करून घ्यायला समजा.
हम्म हम्म हम्म.
मग चांगलाच पाऊस पडणार आहे जोराचा.
हो ना हो ना.
त्याच्यानंतर एकवीस एकवीस पर्यंत पाऊस चढेल आणि बावीसच्या नंतर थोडं उघाड देईल पुन्हा.
हा हा. हॅलो.
सांगा शेतकऱ्यांना मग.
बर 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 बर.
हो आहे, तेरा पासून चांगला जास्त पाऊस आहे.
हो ना हो ना. आता या
आज पण येईन तुम्ही, पण इकडे अमरावती भागाकडे राहीन आज.
हम्म हम्म. बरेचसे समजा हवामान तज्ञ सांगत आहे की बंगालच्या उपसागरामध्ये एक नवीन चक्रीवादळ तयार झालेलं आहे,
हो, तर मी मग तेच मी मागच्या ह्याच्यात मग मुद्दाम ते सांगितलं ना, वीस तारखेपर्यंत पाऊस खूप पडणार आहे म्हणून आधी सांगितलं होतं ना.
तर त्याचा प्रभाव हम्म. हो हो हो. आता त्याचा प्रभाव कसा राहणार म आपल्या महाराष्ट्रामध्ये?
त्याचाच राहणार, जोरात राहणार आहे.
हो का?
हो
अं, समजा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे.
हो,
अं, याच्यानंतर कसा राहणार समोर?
पुन्हा पुढच्या महिन्यात पण आहे.
अं, पुढच्या महिन्यामध्ये कसं राहणार?
म्हणजे यंदा पाऊस चालूला चालूच राहील, एकदम असा बंद होणार नाही.
हा हा हा.
यंदा पिकं जोरात येतील सगळे.
हो हो. बर बर. ओके, धन्यवाद साहेब.